श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण खूप सुंदर असा ताटावरचा रुमाल शिवणार आहोत. ते पहा, त्यासाठी मी येथे गुलाबी ब्लाऊज पीसचे कापड घेतलेले आहे. ब्लाऊज शिवून शिल्लक राहिलेले कापड आहे हे, त्याचाच वापर आपण येथे करूया. हे पहा, हे दुसरे जांभळ्या कलरचे कापड आहे. हे कापड मी चार इंच रुंदीचे घेतलेले आहे. त्याचे आपण या रुमालाला डिझाईन करणार आहोत. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, या मी दोन पट्ट्या कट करून घेतलेल्या आहेत. आपल्याला रुमालाला गोलवेड्यावर जेवढ्या पट्ट्या लागतील तेवढे आपण अंदाजे कट करून घ्यायच्या. चार इंचाची पट्टी मी कट करून घेतलेली आहे. लांबी ही जास्तच कट करायची, म्हणजे पूर्ण रुमालाला आपल्याला पुरते व ती एका साईडने फोल्ड करून घ्यायची, डबल फोल्ड करून घ्यायची, म्हणजे त्याचे धागे निघणार नाहीत. हे पाहू शकता तुम्ही, या पद्धतीने अशी डबल फोल्ड केलेली आहे. आता आपण त्याच्या प्लेट पाडून घ्यायच्या आहेत, त्याची एक झालर तयार करायची आहे. आपण आता याची फ्रिल तयार करूया संपूर्ण पट्ट्यांची. आपण येथे तीन पट्ट्या एकमेकांना जोडून त्याची फ्रिल केलेली आहे. येथे हे कापड आपल्याला थोडं जास्त लागतं, कारण की आपल्या पूर्ण रुमालाच्या गोलवेड्यावरती आपली फ्रिल आली पाहिजे. त्यासाठी मैत्रिणींनो, मी याआधीसुद्धा आपल्या चॅनलवरती खूप सोप्या पद्धतीने रुमाल दाखवलेले आहेत. हे पहा, या पद्धतीने ही फ्रिल आपली तयार झालेली आहे. आपण आता हे ब्लाऊज पीसचं कापड अस्तरच्या कापडावरती ठेवून घ्यायचं आहे. तुम्ही अस्तर कोणतंही वापरू शकता, तुमच्या आवडीनुसार वापरा. शिल्लक जे ब्लाऊज पीसचे तुकडे असतात ते एकमेकांना जोडून वापरले तरीही चालतात, कारण की रुमालाची ती आतली बाजू आहे. हे पहा, आपण हे गुलाबी कापड त्या अस्तरवरती व्यवस्थित ठेवून शिवून घेणार आहोत व उलटसुलट करून त्याला दाबटीप देणार आहोत. खूप सोप्या पद्धतीने खूप सुंदर असा रुमाल आपण घरच्या घरी तयार करणार आहोत. आपल्याला हे असे रुमाल विकत भेटतात, आपण ते विकत न आणता घरच्या घरी कसे तयार करायचे हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवत आहे. हे पहा, हे आपण उलटसुलट करायचं व यावरती आपण दाबटीप देऊन घ्यायची. कमी खर्चामध्ये व कमी वेळामध्ये होणारा रुमाल मी आता तुम्हाला दाखवत आहे. आपण रुखवतावर ठेवण्यासाठी वेगवेगळ्या डिझाईनचे रुमाल विकत आणत असतो, ते विकत न आणता आपण घरच्या घरी कसे शिवायचे ह्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व व्हिडिओ पहा. मी आपल्या चॅनलवरती दरवाजासाठी वेगवेगळ्या डिझाईनचे तोरण कसे तयार करायचे याचे व्हिडिओ दाखवलेले आहेत, तेही व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. कवडीचे तोरण, साडीच्या किनारीचे तोरण, हिरव्या कापडापासून आंब्याच्या पानाचे तोरण, लोकरीचे तोरण, मण्याचे तोरण असे बऱ्याच प्रकारचे तोरण मी दाखवलेले आहेत.
आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असा सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा. हे पहा, आपण हे जी फ्रिल शिवलेली आहे, ही जी आपण पट्टी शिवून घेतलेली आहे डिझाईन करण्यासाठी, त्याच्या दोन्ही साईडचे कापड मी दुमडून टीप मारून घेतलेली आहे, म्हणजे त्याचे धागे निघणार नाहीत. ही आपण खूप सुंदर अशी झालर तयार केलेली आहे. ही आपण रुमालाच्या साईडनी शिवून घ्यायची आहे. रुमाल सरळ बाजूने धरायचा व झालर उलट्या साईडने धरायची, म्हणजे ती अशी पलटी होते आणि दिसायलाही खूप छान दिसते. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्क्रिप्ट करू नका. हे पहा, या पद्धतीने अशा टिपा मारून आपण घ्यायच्या. गोलवेड्यावरती व्यवस्थित अशी डबल टीप देऊन घ्यायची, म्हणजे जेथे कापड थोडं सरकलेलं असतं तेथे आपली डबल टीप व्यवस्थित बसते. आपण आता याला मधोमध खूप छान अशी डिझाईन करणार आहोत. हे आपण फ्रिल शिवून घेतली, राहिलेलं कापड कट केलं व जी शेवटची टोके एकमेकांना शिवून घेतलेले आहेत, म्हणजे किनार आपली व्यवस्थित दिसते. हे आपण हे कापड मधोमध शिवून घेऊया व त्याला लेस शिवून घेऊ, म्हणजे आपला रुमाल अजूनच छान दिसेल. हे पहा, हे माझ्याकडे जांभळ्या कलरचे कापड आहे. मी याचा गोल आकार कट केलेला आहे व तो आपण मधोमध येथे शिवून घेत आहोत. व यावरती तुमच्याकडे ज्या कलरची लेस अवेलेबल असेल त्या कलरची लेस तुम्ही इथे लावा. माझ्याकडे ही मोरपंखी कलरची लेस होती, त्यामुळे मी इथे मोरपंखी कलरची लेस लावलेली आहे. आजचा हा ताटावरचा रुमाल तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, सपोर्ट करा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला शेअर करा. हे पहा, या पद्धतीने हा असा आपला रुमाल तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता, खूप सुंदर असा ताटावरचा रुमाल आज आपण तयार केलेला आहे. आजचा रुमाल कसा वाटला मला नक्की नक्की कमेंट करून सांगा. हे पहा, या पद्धतीने आपण शिवलेला आहे. व्हिडिओ पूर्ण पाहिलात यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.